नमस्कार मित्रांनो नमस्कार मित्रांनो मी समाधान काळे, शेतकरी मित्र, आपल्यासमोर नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येते. आज मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. शिवरस्ते असतील, पानद रस्ते असतील, शेतकऱ्यांसाठी एकदम आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे की ज्या शेतकऱ्यांना रस्ते नाही, ज्या शेतकऱ्या बरेच शेतकरी असे आहे की बुवा रस्ता आहे पण कोणी जाऊ देत नाही, तुम्ही थेट फौजदारी गुन्हा दाखल करू शकता मित्रांनो. शेत रस्ते बंद करणाऱ्यावर फौजदारी गुन्हा दाखल करू शकता मित्रांनो. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे आदेश आहे, शिवरस्ते, पानद रस्ते, शेतरस्त्याची कामे दर्जेदार करा, ग्रामस्थांनी शेत समिती स्थापन करणारे. आणि पानद रस्ते मित्रांनो, तर पानद रस्त्याची प्रलंबित करणे महिन्याभरात निकाली काढणार आहे. तर जे शेतकरी असतील त्यां त्यांचे रस्ते अडखळले असतील मित्रांनो, आणि तुमचे खरोखर रस्ते कधी असतील, आजूबाजूच्या शेतकऱ्या जाऊ देत नसेल तुम्हाला, तर तुम्ही फौजदारी गुन्हा दाखल करू शकतो मित्रांनो. तुम्ही कदाचित तुम्ही तहसीलमध्ये जाऊ शकता आणि तहसीलमध्ये आपले जुने कागदपत्र काढू शकता आणि त्याच्यामध्ये आपला शेताचा रस्ते वगैरे पाहू शकता तुम्ही की रस्ता कोणत्या शेतातून आहे, काय आहे, तुम्ही व्यवस्थित पाहू शकता. जर तो रस्ता जर असेल सातबाऱ्यावर तर तुम्ही फौजदारी गुन्हा दाखल करू शकता मित्रांनो. काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांनी थेट आदेश दिले की शिवरस्ते, पानद रस्ते, गाड रस्ते जे असतील ते प्रत्येक शेतकऱ्यांना रस्ते दिले जाईल मित्रांनो. हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा मित्रांनो, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला रस्ता मिळेल. बरेचसे शेती असे बरेचसे शेती आहे की त्या शेतांना रस्ता आहे पण जाऊ देत नाही कोणी. तर त्यांना एकच सांगतो की त्यांनी आपले तहसील अधिकारी असेल, तहसील कार्यालय असेल, तिथे जाऊन चेक करा की तुमचे रस्ते कुकडून आहे. सातबाऱ्याला रस्ते राहते मित्रांनो की बऱ्याचशा लोकांना माहीत नाही की जाऊ देत नाही, रस्ते असून सुद्धा कोणी जाऊ देत नाही. तर तुम्ही डायरेक्ट फौजदारी गुन्हा दाखल करू शकता मित्रांनो. जर तुमच्या सात तुम्ही फौजदारी गुन्हा तवाच दाखल करू शकता की तुमच्या कागदोपत्री जर रस्ता असेल तर तुम्ही असं विनाकारण करू शकत नाही मित्रांनो की कोणावर बी चाला उठ सूट आपण आणि केस करू शकतो, असं नाही करू शकत मित्रांनो. जर तुमच्या सातबाऱ्यावर जर नोंद असेल की रस्ता असेल तर तुम्ही फौजदारी गुन्हा दाखल करू शकता, नाही तर असं करू शकत नाही मित्रांनो. तुमचे डॉक्युमेंट चेक करा, तहसील कार्यालयात जा आणि तिथे हे करा मित्रांनो. कारण सरकारनं आदेश दिले की थेट शिवरस्ते, पानद रस्ते हे कंपल्सरी शेतकऱ्यांना रस्ते होणार मित्रांनो. शेतरस्ते बंद करणाऱ्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे आदेश. शिव पानद व शेतरस्त्याची कामे दर्जेदार करा, ग्रामस्तरीय शेतकऱ्यांना समिती स्थापन करणार. राज्यातील सर्वत्र शिव पानद आणि शेतरस्त्यातील हद्द निश्चित करून त्यांची कामे दर्जेदारपणे पूर्ण करा, अशी सूचना प्रशासनाला देत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतरस्ते बंद करणाऱ्यावर महसूल प्रशासनामार्फत फौजदारी गुन्हे दाखल करावेत, असे स्पष्ट आदेश दिले.
बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आली. जमावबंदी आयुक्त सुहास दिवसे, नोंदणी महानिरीक्षक रवींद्र बिनवडे या बैठकीत उपस्थित प्रणालीद्वारे उपस्थित होते. नागपूर जिल्ह्यातील प्रति किलोमीटर केवळ आठ ते दहा लाख रुपये खर्चामध्ये उत्कृष्ट पाणंद रस्ते बनविण्यात आले आहेत. या कार्यदक्षतेचा सर्व जिल्ह्यातील अभ्यास करून इतर जिल्ह्यांमध्येही याप्रमाणे कारवाई करावी. तसेच ग्रामस्तरीय शेतरस्ता समिती स्थापन करून त्यांचा अहवाल सादर शासनाद्वारे सादर करावा. रस्त्याचे काम दर्जेदार होईल याची दक्षता घ्यावी. पाणंद रस्त्याबाबत प्रलंबित असलेली प्रकरणे एका महिन्यात निकाली काढावी. पाणंद रस्ते, शेतरस्ते, सार्वजनिक वहिवाटी रस्ते, रस्त्याच्या मोजणी आणि पोलीस संरक्षणासाठी असलेली की बंद करण्याचा विचार करण्यात येईल, असे. हा व्हिडिओ हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचा मित्रांनो, जेणेकरून सगळ्या शेतकऱ्यांना रस्ते मिळतील. व्हिडिओ जर आवडला मित्रांनो तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून आम्ही दुसरा व्हिडिओ बनवू शकतो.